जय शिवराय शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं Shaurya Goat Farm YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तुमच्यासाठी खास असा बोरचा सेटअप घेऊन आलेलो आहे मित्रांनो, आफ्रिकन बोर. मित्रांनो, आफ्रिकन बोरमध्ये खूप छोट्या लेवलने, म्हणजे फार्म खूप मोठा आहे असा यातला विषय नाही आहे, खूप छोट्या लेवलने आणि एकदम उत्कृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही या बोरच्या आफ्रिकन बोरच्या शेळ्या आहे मित्रांनो, आणि एकदम व्यवस्थितरित्या एकदम नीटनेटकेपणाने आणि टापटीपणाने आणि खूप व्यवस्थित पद्धतीने त्या सांभाळत आहेत मित्रांनो. तर या शेळ्या सांभाळण्यामागचा हेतू काय होता किंवा हा फार्म चालू करण्यामागचा हेतू काय होता, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत मित्रांनो. सुरुवात त्यांनी कशी केली होती, आतापर्यंत येऊन त्यांनी त्यांच्याकडनं कसा मोबदला घेतला आहे किंवा फायदा घेतला आहे आणि त्यांची ही स्ट्रॅटेजी कशी आहे शेळीपालनातली, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर भाऊ नमस्कार, तुमचं Shaurya Goat Farm YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे भाऊ.
नमस्कार.
तर भाऊ आपला हा जो फार्म आहे हा कुठे आलाय बरं?
हे पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं बरं. आणि कधी चालू केला होता आपला फार्म?
हा आपण पारंपरिक व्यवसाय शेळीपालन आहे.
हां
नंतर आपण दोन हजार वीसपासून बोर शेळीपालन चालू केलं आहे.
बरं बरं.
हां,
आणि किती शेळींपासून सुरुवात केली होती आपण सुरुवातीला?
एक एक मेल आणि एक फिमेल पण सुरुवात केली होती आपण.
बरं. आणि आता सध्या किती आहेत मग?
आता एक दहा शेळ्या आणि पंधरा पिल्लही छोटाले.
बरं.
हां,
आणि मग ही आफ्रिकनच बोरमध्ये करावं असं का वाटलं तुम्हाला?
बोरला वजन वाढ फास्ट आहे, त्याच्यामुळे आपण बोरमध्ये काम चालू आहे आपलं.
बरोबर. हां हां. आणि भाऊ आता याची मार्केटिंग वगैरे कशी करता तुम्ही?
मार्केटिंग आपली आहे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम.
आणि यांचं चाऱ्याचं नियोजन?
चारा सकाळी मुरघास, दुपारी तुरभूस आणि आपण नेपियरची कुट्टी, सुबाबूळ इथे देतो.
बरं.
खायला कोणता चारा टाकला तरी खाती, असं नाही.
खायला? बरं बरं. आणि आजारी पडायचं काही प्रमाण वगैरे, जसं जशी आपली गावरानी शेळी साथ आली का आजाराला बळी पडते, हिची रोगप्रतिकार शक्ती कशी आहे?
हिची हिची रोगप्रतिकार शक्ती तिच्यापेक्षा चांगली असल्यामुळे हिची वजन वाढ फास्ट होते.
बरोबर बरोबर.
हां
हां, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ते गावरानी शेळी पालन करत होता, म्हणजे जसं पारंपरिक तुमचा शेळी पालनाचा व्यवसाय सांगितला तुम्ही, तर त्या शेळीमध्ये या शेळीमध्ये जो तुम्हाला बदल जाणवला तो कसा जाणवला, काय जाणवला भाऊ?
हां हां हिच्यात म्हणजे जो पण चारा टाकला तो खाऊन घेते आणि वजन वाढ फास्ट आहे आणि रोगप्रतिकार शक्ती पण चांगली आहे.
बरं बरं बरं
गावरान आता तुम्ही बघू शकता, हे गावरान एकाच ह्याच्यात आहे, पण ती पा आणि ह्या पा तब्येतीला कशा आहेत.
बरोबर बरोबर.
आणि जसं आपली गावरानी शेळी आहे, कधी एक पिल्ले देते, कधी दोन देते, कधी तीन देते, यांचं कशी सिस्टम आहे मग पिल्ले देण्याची
आता यायचं पण तसंच आहे आपल्याकडे. आता काही शेळ्या एक दोन तीन या शेळीने मागच्या त्याला चार पिल्लं दिले होते.
या शेळीने?
हो, आणि हिनं तीन, आता पण तीन दिलेले हिने.
बरं बरं. आणि याच्यामध्ये हा कलर असा वेगळा कसा आला बरं? जसं आता या आफ्रिकन बोर झाली, हिची ब्राऊन म्हणजे तपकिरी मान झाली, हिची काळी कशी बरं?
हां, आपण गावरानला बोर क्रॉस केलं होतं तर ते पन्नास टक्के असं आलं.
बरं, म्हणजे जर आपण गावरान शेळीला आफ्रिकन बोरचा जर मेल क्रॉस केला तर त्याचा रिझल्ट उत्तम येतो बुवा, है ना?
हा, हे असं पन्नास टक्केमध्ये रिझल्ट.
बरं, आता तुमचा ब्रीडर बघू आपण इकडे.
हो
हा तुमचा ब्रीडर आहे का?
हो, हा आपल्याकडला
हा म्हणजे कोणत्या जनरेशनचा काय आहे ते?
हा South African import full blood male आहे.
बरं, हां.
हो,
आणि किती महिन्याचा असेल आता?
हा एक आठ साडेआठ महिन्याचा आहे.
आठ साडेआठ महिन्याचा.
हो, नाही ना, दात बघू शकता तुम्ही लागले तर.
अजून दातही नाही केलेत त्याने. हां, आदंत आहे. हो का? आणि हो, आदंत आहे अजून, आदंत आहे.
आदत आहे.
बरं, वजन किती असेल भाऊ याचं साधारण?
वजन याचं एक सरासरी पन्नास पंचावन्न किलो वजन आहे.
हा, म्हणजे तो तुम्ही ब्रीडिंगसाठी ठेवला या कारणाने वजन त्याचं कमी असेल ना?
हो. हा.
बरोबर बरोबर. आपण आता त्या शेळींचे जे पिल्ले आले ते एक वेळेस बघून घेऊ, है ना?
हो.
आता हे जे पिल्ले ते त्यांचे शेळींचे ना?
हा, ते पूर्ण शेळ्यांचे पिल्लं आहे.
बरोबर. हे किती दिवसाचे असतील हे पिल्ले आता?
आता हे काही एक दीड महिन्याचे पिल्लं आहे.
बरोबर, एक ते दीड महिन्याचे.
हो.
आता यांची जी तुलना जर आपण गावरानी पिल्लांसोबत केली तर एक ते दीड महिन्यांमध्ये हा यांनी जे वेट गेन केलेलं आहे ते गावरानीच्या पिल्लांच्या तुलनेमध्ये खूप म्हणजे बरं आहे बा ना?
हा. हो. हा, आता हेच पिल्लं बघू शकते एकच हे म्हणजे सोबतचेच आहे, पण याचं आणि त्या गावरान पन्नास टक्केचं कधी वजन केलं तेच फरक आहे.
हां हां हां, बरोबर. आता तुम्ही जरी हे याच्यामध्ये जर तुम्ही विक्री काढले बुवा, जसं आता तुम्ही कधी विकता त्यांना?
हां,
आता लगेच जर विक्री करायचं ठरलं तर आता विक्री करता का दूध तुटल्यानंतर? जसं दोन
आपण एक तीन महिने झाल्यानंतर देतो आपण हे.
दूध तुटल्यानंतर ना?
हो हो.
मग आता साधारण त्याची काय किंमत राहते बुवा, म्हणजे एक जर कधी विकायला गेलात तुम्ही तर?
एक आपण सरासरी एक प पंचवीस वीस पंचवीस हजार रुपयाला एक नग देतो आपण.
बरं बरं बरं.
हो.
हां हां हां. ते ते पण ते जनरेशन वाईज असतं ना?
हो, जनरेशनवर आहे.
हां, नको राहू दे, काही नाही. बरं, आता तुमची इकडे बाजूला शेती पण आहे का?
हो.
मग शेतीतनं थोडाफार टाइम भेटला तर त्यावेळेस तुम्ही या शेळीपालन करता?
हा, शेळीपालन म्हणजे आपण याला स्पेशल असं काही वेळ देत नाही. सकाळी एक तास, दुपारी आणि संध्याकाळी एक तास, हा तीन तास आपण देतो याला.
बरोबर.
हा.
तर बघा मित्रांनो, शेतातलं सगळं काम करून जो काही टाइम मिळतो, जो काही वेळ भेटतो त्या वेळात त्यांनी शेळीपालनाला वेळ दिलेला आहे मित्रांनो, आणि त्याच्यात एवढं उत्कृष्ट दर्जाचं शेळीपालन त्यांनी केलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, शेती करून शेळीपालनाला वेळ दिलेला आहे मित्रांनो, आणि वैयक्तिक त्यांचा एक पेशा आहे, म्हणजे ते वेटरनरी डॉक्टर सुद्धा आहे मित्रांनो. तर एवढं सगळं करून सुद्धा ते शेळीपालन एकदम उत्कृष्टरित्या रन करतायत. तर मग तुम्हाला शेळीपालन करायला काहीच अडचण नको मित्रांनो. तो आता तुम्ही म्हणतात ना जनरली की मला माझं कुठे आर्मीमध्ये सिलेक्शन नाही झालं, पोलीसमध्ये नाही झालं, तर मी आता करू काय? तर त्यासाठी हे उत्तम उदाहरण आहे मित्रांनो. तर तिघं गोष्टी म्हणजे तिघं ठिकाणी वेळ देऊन वेश यशस्वीरित्या आपला व्यवसाय ते चालवत आहे मित्रांनो. तर तुम्ही खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तर भाऊ, तुम्हाला जर कधी म्हणजे याच्यातनं तुम्हाला द्यायचं राहिलं, म्हणजे म्हणजे काही विक्रीसाठी जर कधी तुम्ही तुमच्याकडे कोणी घ्यायला आलं तर तुम्ही देऊ शकता ना?
हो हो, तीन महिने झाल्यानंतर आपण पिल्ले देतो.
बरं, तीन महिना झाल्यानंतर तो लॉट विक्री निघेल बा तुमच्याकडे ना?
हो हो.
बरं बरं बरं. आता ही ही तुमचा पूर्ण मदर स्टॉक आहे ना?
हा, मदर स्टॉक आहे.
बरं, आता ह्या शेळ्या त्या बोकडाकडनं क्रॉस होतील, म्हणजे ते त्या याचे येणारं जे प्रोडक्शन असेल पुढचं ते त्यांच्याकडनं.
हां, त्या बो जो फुल ब्लड मेल आहे आपलं त्याच्यापासून येईन पिल्ले.
हां, बरं बरं, खूप छान आहे भाऊ, एकदम मस्त सेटअप बनवलेला आहे तुम्ही. तर भाऊ, हा तुमचा सेटअप बघून खूप छान वाटलं आणि तुमचे ॲनिमल बघून पण खूप छान वाटलं. तर तुम्ही अशीच प्रगती करत राहा, तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप शुभकामना आहे आमच्याकडनं. तर तुम्हाला भेटून खूप छान पण वाटलं आणि अशीच प्रगती करत राहा.
धन्यवाद साहेब.
चला, आपण इथंच थांबू. नमस्कार.